नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया मिसफायरला म्हणत असतो, मिसफायर तुझा दादा खरंच खूप मोठ्या संकटात अडकलाय आणि हे मला आता माहिती झालंय बरं का. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया उगाच काही बोलू नको, असं काही नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, असंच आहे मिसफायर, मला माहिती आहे तुझा दादा स्वतःच्या मर्जीनुसार काय बी वागत नाही आहे, त्याच्या मनात खरं तर हे नाहीच आहे, त्याला खरंच मी खूप आवडतो, मी किती खरा माणूस आहे हे त्याला चांगलंच माहिती आहे मिसफायर, पण कुणाच्या तरी सांगण्यावरनं दबावाखाली तुझा दादा हे समद करतोय बरं का. त्यामुळे मिसफायर आपल्याला काय बी करून तुझ्या दादाला या संकटातनं बाहेर काढावंच लागेल, त्यासाठी मिसफायर मला तुझ्या मदतीची गरज आहे. तेव्हा मंजिरी निघालेली असते आणि रायाला म्हणू लागते, राया हे बघ असं काहीही नाही आहे, दादाने मला तयारी करायची सांगितली आणि आम्ही उद्या निघणार आहोत, त्यामुळे प्लीज राया आता थांबव हे सगळं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिसफायर अगं तू लहानपणापासून तुझ्या दादाला ओळखते ना, मग तुला तुझा दादा बदलल्यासारखं नाही वाटत का? तो काहीतरी वेगळंच वागतोय, तुला वाटत नाही का मिसफायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया मला सगळं कळतंय रे, पण राया दादाच्या मनात नाही आहे की आपलं लग्न व्हावं म्हणून. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर मी सांगतो तुझ्या मनासारखंच तुझ्या दादाला वागायचं आहे गं, पण तू वागू शकत नाही, त्यामुळे मिसफायर या सगळ्यासाठी मला तुझी मदत लागेल, प्लीज मिसफायर ऐक माझं, असं करू नको, माझं ऐकून घे. हवं तर तुला खोटं वाटत असेल ना तर तुला तुझ्या दादानेच इकडे पाठवलं ना, सांग ना मिसफायर मला भेटण्यासाठी कोणी पाठवलं तुला इकडे? तेव्हा मंजिरी लागते, राया दादाने मला तुझ्याशी बोलू नये, तुझ्यापासनं दूर करण्यासाठी हे गाव सोडण्याचा निर्णय घेतला आहे आणि तो मला तुला भेटवायला पाठेल, उगाच काही बोलू नको राया. तेव्हा राया लागतो, मिसफायर मी सांगतो, तुला माहीत नसेल पण मला माहिती आहे, तुला इकडे तुझ्या दादानेच पाठवलंय ते पण मला भेटण्यासाठी, कारण काल जेव्हा मी जीजीला सांगत होतो ना की मिसफायरला उद्या दुपारी इकडे पाठवा, तेव्हा तुझा दादा सगळं गुपचूप आमचं बोलणं ऐकत होता आणि ते मी बघितलं होतं. तेव्हाच मला खात्री पटली होती की तुझा दादा नक्कीच तुला इकडे पाठवणार म्हणजे पाठवणार, आणि बघ त्याने तसंच केलं. त्यामुळे मिसफायर माझं बोलणं ऐकून घे, तुझ्या दादाला कोणीतरी दबाव टाकतंय आणि तो माणूस कोण आहे, त्याच्या दबावाखाली दादा एवढा का दबतो हे आपल्याला शोधावंच लागेल. तेव्हा मंजिरी लागते, राया आता तसंही त्या दबावाखाली का जगतोय दादा, तो माणूस कोण आहे हे शोधून काहीही फायदा नाही, कारण उद्या सकाळी आम्ही पंढरपूर सोडतोय, कायमचं आम्ही हे गाव निघून चाललोय. तेव्हा लगेच आता राया लागतो, मिसफायर तुम्हाला जायचं तर जाऊ शकता, पण तुझा दादा या प्रॉब्लेममधनं कधीही सुटणार नाही. हे गाव सोडून जरी तुम्ही गेला ना तरी तुझ्या दादाला या दबावाखालीच जगावं लागणार आणि या संकटात तुझा दादा अडकलाय. त्यामुळे मिसफायर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता, पण त्याआधी तुझ्या दादाला आपल्याला या संकटातनं बाहेर काढावं लागेल. तो ब्लॅकमेलर कोण आहे काय हे आपल्याला सगळं शोधून काढावं लागेल आणि मला खात्री आहे हे सगळं काम त्या जय घोरपडेचंच असणार आहे मिसफायर.
तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण राया तू एवढं खात्रीनुसार कसं सांगू शकतो? खरंच कोणी दादाला दबाव टाकतंय की काय करतंय? तेव्हा राया म्हणू लागतो, मलाही असंच काही माहिती नव्हतं गं मिस फायर, पण त्या दिवशी मी चुकून तुझ्या दादाला धक्का मारला, तू माझ्यावरती रागवली, दादाही भडकला, त्यामुळे माझं डोकं खूप तापलं होतं. घरी गेल्यानंतर मी खूप भडकलो होतो, काय करावं मला काही सुचत नव्हतं. त्यामुळे मी ठरवलं आज काही झालं तरी शंतनू दादाला जाब विचारायचा, म्हणून मी रात्रीच तुमच्या घराकडे यायला निघालो. पण रस्त्याने बघतो तर काय, माझ्या समोरनं शंतनू दादा कुठेतरी चालला होता, म्हणून मग मीही त्याचा पाठलाग केला तर जंगलातल्या एका अडगळीच्या खोलीत तो घुसला. मग मी खिडकीतनं डोकावून बघत होतो तर एका खुर्चीवरती एक ब्लॅकमेलर माणूस बसलेला होता आणि तो दादाला ब्लॅकमेल करत होता. त्याच्यासमोर दादा हात जोडून त्याची विनवणी करत होता, पाया पडत होता, असं करू नका, राया खरंच खूप चांगला मुलगा आहे, मी त्याला पहिल्याच नजरेत चांगलं ओळखलंय, माझ्या मंजिरीबरोबर तो खरंच खूप चांगला संसार करेन हो, मला त्या दोघांचं लग्न करून द्यायचंय, असं नका वागू, मला आता ब्लॅकमेल नका करू, असे आता हात जोडून दादा त्या ब्लॅकमेलरला म्हणत असतो. ते सगळे क्षण आता इथे राया मंजिरीला सांगू लागतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, पण असं कोण का करेल? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर, जो कोणी समोरचा तो व्यक्ती आहे ना त्याचा नक्कीच या पाठीमागे काहीतरी मोठा स्वार्थ आहे आणि त्याच्या स्वार्थासाठी तो दादाला ब्लॅकमेल करतोय, त्रास देतोय, दादावरती दबाव टाकतोय. आणि म्हणूनच मिस फायर आपल्याला जो कोणी हा स्वार्थी माणूस आहे ना त्याला शोधून काढायचं आहे आणि यासाठी मला मिस फायर तुझी गरज लागेल गं. हवं तर तुझा दादा या संकटातनं निघाला ना की तुम्ही इथनं जाऊ शकता, तुम्ही हे पंढरपूर सोडून जा, मी तुम्हाला नाही अडवणार मिस फायर. एकतर आधीच माझं ओझं झालं आहे मिस फायर तुझ्यावरती, त्यामुळे मला अजून ओझं नाही बनायचे गं. आता मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया लागतो, मिस फायर प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव गं, मी जे सांगतोय ते अगदी खरं आहे. आत्ता माझ्याकडे तसले काही पुरावे नाही आहे, पण मी जे बघितलं आहे तेच खरं आहे आणि तेच बरोबर आहे. त्यामुळे मिस फायर माझं बोलणं नीट मनावर ऐकून घे आणि तसा विचार कर, तुझ्या दादामध्ये जे काय बदल झाले ते तुला दिसून येतात. त्याच वेळेस आता मंजिरीला आठवतं, कालच दादा सपासप चापकाने वार करत होता आणि मंजिरी त्याला थांबवायला गेली तेव्हा दादा रागाच्या भरात म्हणत होता, हे सगळं त्या माणसामुळे, असं तो बोलायला लागला आणि गप्प बसला. याचा अर्थ राया म्हणतोय तसं काहीतरी असेल का, असा विचार मंजिरी करू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर खरंच तू जर माझी मदत केली तर आपण नक्की या माणसाला शोधून काढू शकतो, त्यामुळे प्लीज मिस फायर माझी मदत कर गं, असं माझ्यावरती चिडून जाऊ नको. आणि तुला जर दादाबद्दल अजून काही कळलं, त्याचे हावभाव एक्सप्रेशन बघून तुला जर काही वाटलं तर तू मला लवकर कळवशील ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे राया मी बघते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर तुला एक दाखवायचं होतं. आता राया पटकन आपल्या खिशातनं ते ब्रेसलेट काढतो. आता मंजिरी म्हणू लागते, आता काय राया हे? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर मी जेव्हा म्हणजे त्या दोघांना खिडकीतनं डोकावून बघत होतो ना, त्या अंधाऱ्या खोलीत मला काय त्या ब्लॅकमेलरचा चेहरा दिसत नव्हता, म्हणून मी आणखीन डोकावून बघण्याचा प्रयत्न करत होतो. म्हणून मी जरा आतमध्ये गेलो, पण त्या दोघांना शंका आली कोणीतरी आल्यासारखं, ते दोघेही तिकडनं पळाले. मी त्यांचा पाठलाग केला पण ते काय माझ्या हाती लागले नाही.
पण माझ्या हाती हे ब्रेसलेट लागलं आहे, हे त्या ब्लॅकमेलरचं ब्रेसलेट आहे आणि आपल्याला आता तो माणूस नेमकं कोण आहे हे शोधून काढावंच लागेल. त्यामुळे मिस फायर, तुला जर काही खबर लागली तर प्लीज मला कळवशील ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे राया, मला जर तसं काही वाटलं तर मी तुला नक्की फोन करेन. असे म्हणून आता मंजिरी तिकडनं निघालेली असते. तर इकडे शंतनू दादा पुन्हा आता त्या अडगळीच्या खोलीमध्ये आलेला असतो. आता शंतनू दादा त्या ब्लॅकमेलरला म्हणत असतो, ए आता पुरे झाला, आता लय झालं तुझं, आता मी तुझं काही ऐकणार नाही आहे. आजपर्यंत लय ऐकून घेतलं आणि मी तसंच वागलो, पण आता बास, आता पुरे झालं. आता मी माझ्या बहिणीला आणि रायाला आणखीन त्रास नाही देऊ शकत. आता मी हे पंढरपूर सोडून कुठेही जाणार नाही, मी इथेच थांबणार आहे. राया मंजिरीचं लग्न लावून देणार आहे आणि नाना जीजीबरोबर सुखाने त्यांचा संसार सुरू करणार आहे. त्यामुळे बाद झालं, आता तू मला ब्लॅकमेल करू शकत नाही. तुला जे करायचं ते करून टाक, हवं तर मला मारायचं असेल ना तर मारून टाक, नाही घाबरत मी, नाही घाबरत मरणाला, माझ्या बहिणीसाठी मी हे करणार म्हणजे करणार. असे म्हणत आता शंतनू दादा मात्र तिकडनं निघालेला असतो. तो ब्लॅकमेलर मात्र सारखी आपले असे बूट हलवत असतो. त्याच वेळेस शंतनू दादा निघालेला असतानाच तो पटकन आपला मोबाईल दाखवतो. आता मात्र दादाच्या बायकोला कावेरीला त्या ब्लॅकमेलरने किडनॅप केलेलं असतं. तेव्हा लगेच आता कावेरीचा आवाज त्या मोबाईलमधनं येताच दादा पटकन धावत पाठीमागे येतो आणि तो मोबाईल बघू लागतो. अरे बापरे, हे काय झालं? हे बघा, तिला काही करू नका, तिला सोडा. हे बघा, मी तुम्ही म्हणाल तसंच करेल, चुकलं माझं, मी रागाच्या भरात चुकीचं बोललो, माझ्या बहिणीचा विचार केला, पण माझ्या कावेरीला काही करू नका, सोडा तिला प्लीज. असे आता विनवणी दादा त्या ब्लॅकमेलर समोर करू लागतो. त्याच वेळेस आता लगेच तो ब्लॅकमेलर पटकन आपला मोबाईल दादाच्या हातनं हिसकावून घेतो. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, ठीक आहे, तुम्हाला हवं आहे ना तसंच मी करेल, मी रायापासनं मंजिरीला दूर घेऊन जाईल, ते पण कायमचं पंढरपूर सोडून. मी त्या दोघांना कधी एक होऊ देणार नाही, तुमची इच्छा आहे ना तसंच होईल, पण कावेरीला काही करू नका. असे म्हणत आता शंतनू दादा मात्र तिकडनं रडतच निघालेला असतो. त्याच वेळेस इथे मंजिरी आता दादाची वाट बघत असते. दादा इथेच भेटायला येणार होता, मग अजून कसा आला नाही, किती वेळ झालाय? राया म्हणतो तसं खरंच काही असेल का? राया कुठल्या ही बाबतीत खोटं बोलत नाही, मग खरंच दादा मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकला असेल का, काय झालं असेल, असा विचार करत असतानाच आता शंतनू दादा तिकडे येतो. आता शंतनू दादा रडलेला असतो, त्याचा चेहरा बघताच हे मंजिरीच्या लक्षात येतं. तेव्हा मंजिरी दादाच्या चेहऱ्याकडे बघतच म्हणू लागते, दादा अरे काय झालंय, कुठे गेला होता, तुला काही झालंय का, तू असं रडल्यासारखं का वाटतोय? तेव्हा शंतनू दादा म्हणू लागतो, कुठे काय मंजिरी, अगं थकल्यासारखं झालंय ना म्हणून तसं वाटतंय, चल घरी जाऊया. त्याच वेळेस मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया तू जे बोलतोय ते अगदी खरंय, दादा नक्कीच कुठल्या तरी प्रॉब्लेममध्ये अडकलाय आणि हे मला शोधून काढावंच लागेल, असं आता मंजिरीने ठरवलेलं असतं. तर इथे आता मंजिरी आणि दादा दोघेही घरी आलेले असतात. आता शंतनू दादा मात्र आपल्या रूममध्ये बसलेला असतो. तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, मंजिरी मला माफ कर गं, तुझा भाऊ म्हणून मी तुला फक्त दुःख देतोय, मी तुला उद्या इकडनं घेऊन जाणार आहे, तुझ्या या चांगल्या घरातनं, तुझ्या या माणसांपासनं मी तुला दूर करणार आहे गं, पण मंजिरी काय करू गं, मी दुसरं काहीच करू शकत नाही, माझे हात दगडाखाली. पण मंजिरी तुझा दादा स्वार्थी होतोय असं वाटेल का तुला? पण मी काय करू, मी जर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे नाही वागलो तर कावेरीला काही होऊ शकतं. नाही नाही नाही, तिला काही होता कामा नये. त्यामुळे मंजिरी मला रायापासनं तुला दूर करावंच लागेल असा विचार करत असतानाच दादाच्या डोळ्यातनं मात्र पाणी येत असतं, तो रडत असतो. तेवढ्यात मंजिरी त्याच्या रूममध्ये येते. आता मंजिरी मात्र दादाकडे बघताच तिला कळतं की दादा नक्कीच कुठल्या तरी टेन्शनमध्ये आणि तो रडतोय. तेव्हा मंजिरी आता आलेली बघताच दादा मात्र गडबडतो आणि मला लागतो, मंजू बाळा तू इकडे काय करते असे म्हणत आता दादा आपले डोळे पुसू लागतो आणि मंजिरीकडे बघतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा अरे काय झालंय, काय टेन्शनमध्ये आहे तू, काही झालंय का, तू रडतोय का दादा, असं गडबडल्यासारखं का वागतोय तू? तेव्हा शंतनू लागतो, कुठे काय मंजिरी, अगं काहीच नाही, तुझ्या दादाला तू ओळखते ना, आता सगळं काही तुझ्या दादाच्या मनासारखं घडतंय, मग तो कशाला रडेल, तो तर आनंदात आहे ना. पण मंजिरी तुझ्याकडे आजची रात्र आहे, सगळी काही तयारी करून घे, आपल्याला उद्या सकाळीच हे पंढरपूर सोडायचं आहे बरं का. तेवढ्यात नाना जीजी रुजिदा येतात. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, शंतनू असं नको करू रे, ऐक माझं, नको घेऊन जाऊ मंजिरीला. तेव्हा नाना हात जोडतात आणि म्हणू लागतात, शंतनू मी तुझ्या समोर हात जोडतो, पण प्लीज आमच्या मंजिरीला आमच्यापासून दूर नको करू रे. अरे मंजिरी आमची मुलगी रे, तिने आम्हाला खूप जपलं आहे, आम्ही तिच्याशिवाय नाही जगू शकत आणि या वयात एवढा मोठा आघात आम्ही सहन नाही करू शकत. त्यामुळे प्लीज शंतनू ऐक आमचं, मंजिरीला घेऊन नको जाऊ. हवं तर तुला इथे राहायचं असेल ना तर तू कायमचं आमच्याबरोबर राहू शकतो, पण प्लीज रे असं नको करू, या वयात आम्हाला दुःख नको देऊ. आता शंतनू दादाच्या डोळ्यातनं मात्र खळाखळ पाणी येत असतं, हे मंजिरीला दिसत असतं. म्हणजे दादाच्या मनाविरुद्ध तो हे सगळं करत असतो. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, खरं तर नानाजीजी तुम्हीच मला माफ करा, मला काही करून मंजिरीला पंढरपुरातनं बाहेर घेऊन जावंच लागेल, काही करून मला रायापासनं मंजिरीला दूर करावंच लागेल असे आता शंतनूने खडसावून सांगितलेलं असतं. त्यामुळे मंजिरी तुझ्याकडे आजची रात्र आहे, तुला जी काही तयारी करायची ती करून घे असे म्हणत शंतनू दादा मात्र रडतच तिकडनं बाहेर निघून जातो. आता मात्र नानाजीजी रडत असतात. त्याच वेळेस मंजिरी नानांना म्हणू लागते, नाना तुम्ही रडू नका बरं, हे बघा रडू नका. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजू बाळा अगं तू जरी या घरातनं गेली ना तरी हे घर कायमचं तुझंच असेल, तुला जेव्हा केव्हा या घरात यावंसं वाटेल तेव्हा तू येऊ शकते, केव्हाही तुझ्यासाठी या घराचे दरवाजे उघडे असतील. त्याच वेळेस मंजिरी रडतच जीजीला म्हणू लागते, जीजी मलाही तुम्हा सगळ्यांना आणि रायाला सोडून नाही जायचं गं, हे तू रायाला सांगशील का, त्याच्यापर्यंत माझं हे वाक्य पोचवशील का, मी रायाशिवाय नाही जगू शकत आणि तुमच्याशिवायही नाही जाऊ शकत, मला नाही जायचं आहे गं जीजी इकडनं, सांगशील ना तू हे रायाला. आता मात्र जीजी पटकन मंजिरीला मिठी मारते आणि दोघीही आता रडत असतात. नानांनाही खूपच वाईट वाटलेलं असतं. तर इकडे संध्याकाळची वेळ झालेली असते. आता शंतनू आपल्या रूममध्ये असतो. तेव्हा जीजी शंतनूजवळ येते आणि मला लागते, शंतनू हे बघ, तू मंजिरीचा मोठा भाऊ आहे, त्यामुळे तू तुझे निर्णय घेऊ शकतो. तिच्या बाबतीत जे काही करायचे ते सगळं तुझ्याच हाती आहे. तेव्हा शंतनू लागतो, जीजी एक काम करा, तुम्ही नाना आणि तुम्ही पण आमच्याबरोबर नागपूरला चला, आपण तिकडे सगळे एकत्र आनंदात सुखाने राहू, पण या पंढरपुरात नको. जीजी चला ना, काय म्हणताय जीजी? तेव्हा जीजी म्हणू लागते, ए बघ शंतनू, तू मंजिरीचा मोठा भाऊ आहे, तिच्याबद्दल निर्णय घेण्याचे तुला पूर्ण अधिकार आहे, तू तिला घेऊन जाऊ शकतो, आम्ही नाही येऊ शकत. कसं आहे, आम्हाला इकडेच थांबावं लागेल. पण शंतनू माझं एक ऐकशील प्लीज? म्हणजे कसं आहे ना, मंजिरी या घरची लक्ष्मी आहे रे, आणि 4 दिवसावर दिवाळी आली, आणि जर तू दिवाळीच्या वेळेसच आमच्या घरातल्या लक्ष्मीला घेऊन जाणार असेल तर या दारापुढच्या रांगोळ्याला दिव्यांना काय अर्थ आहे रे? सांग ना, जर आमच्या घरातली लक्ष्मीच गेली तर आम्ही कशी दिवाळी साजरी करायची? त्यामुळे शंतनू या जीजीचं एक म्हणणं ऐकशील का रे? फक्त 4 दिवस मंजिरीला या घरात राहू दे, मग हवं तर 4 दिवसांनी दिवाळी झाल्यानंतर तू घेऊन जाऊ शकतो, मग तुला कोणी अडवणार नाही, मी स्वतः शब्द देते. हे बघ, दिवाळी झाल्यानंतर तू मंजिरीला स्वतः या घरातनं घेऊन जा, पण प्लीज दिवाळीच्या सणापर्यंत थांबशील का? हे बघ, एवढा निर्णय घेशील का? चांगला मनाने विचार कर आणि मग मला तुझा निर्णय सांग. असे म्हणत आता जीजी मात्र आपल्या रूममध्ये निघून जाते. आता इथे सगळेजण झोपलेले असतात. आता काहीतरी वाजल्याचा आवाज येतो. नाना जीजी सगळेजण उठतात आणि मला लागतात, अरे बापरे, कसला आवाज येतोय? कोणीतरी घरात घुसण्याचा प्रयत्न करते का? नाही नाही नाही, बघावं लागेल. असे म्हणत आता नाना जीजी, रुजिदा, मंजिरी सगळेजण बाहेर येतात आणि बघतात तर काय, हॉलमध्ये शंतनू दादाने मस्त झेंडूच्या फुलांच्या माळा लावलेल्या असतात. एकदम हॉल छानपैकी सजवलेला असतो, आकाश कंदील वगैरे, मस्त दाराला तोरण लावत असतो दादा. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, शंतनू अरे यावेळेस तू हे सगळं काय करतोय? तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे शंतनू बोल ना. रुजीदाई शंतनू दादाला विचारू लागते, अरे दादा हे सगळं काय चालू आहे? तेव्हा शंतनू लागतो, एक मिनिट मला खाली उतरू द्या. आता स्टूलवरनं शंतनू दादा खाली उतरतो आणि म्हणू लागतो, अगं मंजू, रुजिता तुम्हाला माहिती नाही आहे का? अगं एवढा मोठा आनंदाचा सण आलाय दिवाळीचा, मग तयारी करायला नको का? म्हणून हे समद केलंय मी. तेव्हा लगेच मंजिरी दादाजवळ येते आणि लागते, दादा अरे पण आपल्याला उद्या सकाळी निघायचंय आणि हे सगळं. तेव्हा लगेच आता दादा मंजिरीला लागतो, मंजिरी अगं तुझा भाऊ एवढा पण निर्दयी नाही आहे गं, तुझ्या सुखासाठी तो काहीही करू शकतो. अगं एवढा आनंदाचा दिवाळीचा सण सोडून आपण नानाजीजीला सोडून इकडनं जायचं का? त्यामुळे दिवाळीचा सण आपण इथे एकत्र साजरा करणार आहोत. आता मात्र जीजीला नानाला सगळ्यांना आनंद होतो. तेव्हा मंजिरी लागते, खरंच दादा? तेव्हा शंतनू लागतो, हो, हे 4 दिवस दिवाळीचे संपले, हा आनंदाचा सण पार पडला की मंजिरी आपण लगेच हे पंढरपूर सोडून निघूया. तेव्हा मंजिरी लागते, ठीक आहे चालेल दादा. आता मंजिरी मात्र खुश झालेली असते, पण इथे शंतनू दादाला मात्र टेन्शन आले असतं. तो आपल्या रूममध्ये येतो आणि म्हणू लागतो, मी मंजिरीच्या सुखासाठी 4 दिवस वाढवलेत खरं, पण या 4 दिवसांचे परिणाम काय होणार आहे हे मला एकट्यालाच माहिती. आता मात्र काही होऊ दे, पण मंजिरीच्या सुखासाठी मला हे 4 दिवसाचे परिणाम सहन करावेच लागतील.
असा विचार करत असताना शंतनू दादाचा फोन वाजू लागतो. आता मात्र त्या ब्लॅकमेलरचा फोन आलेला असतो. शंतनू दादा मात्र खूप घाबरतो. तो पटकन आता असं एका कोपऱ्यात जातो, कोणी येतंय की काय बाहेर हे बघू लागतो आणि फोन उचलतो. त्यामुळेच आता तो ब्लॅकमेलर त्याला म्हणत असतो, निघाला की नाही तुम्ही, कधी निघणार आहात? तेव्हा शंतनू लागतो, हे बघा तुम्ही म्हणताय तसं मी मंजिरीला पंढरपूर सोडून बाहेर लांब नागपूरला घेऊन जाणार आहे हो, पण प्लीज जीजीच्या म्हणण्यानुसार दिवाळीचा सण होईपर्यंत आम्हाला नाही जाता येणार हो. प्लीज मला 4 दिवसांची मुदत द्या, तोपर्यंत प्लीज मला ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या, सहन करून घ्या. एकदा का ही दिवाळी झाली की मंजिरीला घेऊन मी लवकर निघेल, प्लीज मला एवढी 4 दिवसांची मुदत द्या ना, असे कळवळीने विनवणी करत आता शंतनू दादा त्या ब्लॅकमेलरला म्हणत असतो. आता मात्र मंजिरी दरवाजाच्या आड बघून डोकावून हे सगळं दादाकडे बघत असते, ऐकत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे दिवाळीचा सण साजरा करायचा असतो, सगळेजण छान असे तयार झालेले असतात. मंजिरी मात्र आता रायाच्या घरी रायाला उठणं लावण्यासाठी आलेली असते. आता राया मात्र मिसफायरलाही उठणं लावू लागतो. दोघेही एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. तर आता मंजिरी गेल्यानंतर शंतनू दादा रायाच्या घरी येतो आणि रायाला एक गिफ्ट देतो आणि लागतो, राया हे तुझ्यासाठी दिवाळीचं खास गिफ्ट. तेव्हा राया ते गिफ्ट हातात घेतो आणि लागतो, दादा या रायासाठी तू गिफ्ट आणलंय, या रायाकडे तुला देण्यासाठी काही गिफ्ट नाही आहे, पण दादा जेव्हा केव्हा तू कुठल्याही संकटात जरी अडकला ना तेव्हा या रायाला आवाज दे, हा राया त्या संकटातनं तुला नक्की बाहेर काढेल. आता शंतनू दादा मात्र मनाशीच म्हणू लागतो, मी संकटात अडकलोय हे रायाला कळलंय का, का बोलतोय हे सगळं असं, याचा विचार आता शंतनू करू लागतो. तर त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.